विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी केवळ महायुतीकडून राहुल नार्वेकर यांचाच अर्ज दाखल झाल्यामुळे निवडणूक होणार बिनविरोध, औपचारिक घोषणा उद्या. महाविकास आघाडीच्या आमदारांचा शपथविधीवरचा बहिष्कार मागे. मविआ आमदारांनी आज घेतली शपथ. शपथ घ्यायला नकार देणं हा संविधानाचा अपमान, भाजपा प्रदेशाध्यक्षांचा घणाघात. अपयश आलं की ईव्हीएमवर खापर फोडण्याची विरोधकांची मानसिकता लोकशाहीला घातक असल्याची उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांची टीका. मारकडवाडीमध्ये ईव्हीएम विरोधी आंदोलनात सहभागी होत शरद पवार यांनी बदलली ईव्हीएम संदर्भातली भूमिका, तर अपयश लपवण्याचा शरद पवार यांचा खटाटोप, भाजपाचा घणाघात. बीएसएफनं गेल्या साठ वर्षात देशाची सुरक्षा खंबीरपणे हाताळली. बीएसएफच्या साठाव्या स्थापना दिनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे गौरवोद्गार. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह तीन दिवसांच्या रशिया दौऱ्यासाठी रवाना. भारत रशिया आंतरसरकारी आयोगाच्या एकविसाव्या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवणार. सीरिया देशावर बंडखोरांनी मिळवला ताबा. राष्ट्राध्यक्ष बशर अल असाद राजधानी सोडून गेल्याचा बंडखोरांचा दावा. आणि ॲडलेड इथं झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून भारताचा दहा गडी राखून पराभव. मालिकेत एक एक अशी बरोबरी.